श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. उद्या आहे वटपौर्णिमा, तसेच उद्या मंगळवार ज्येष्ठ पौर्णिमा देखील आहे. या दिवशी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरतात. पतीच्या दीर्घायुष्यासाठी तसेच अखंड सौभाग्यासाठी महिला दरवर्षी वटसावित्री व्रत करतात. हिंदू धर्मात वटसावित्री व्रताला विशेष महत्त्व आहे. हिंदू दिनदर्शिकेनुसार दरवर्षी ज्येष्ठ महिन्यातील पौर्णिमेला वटसावित्री व्रत केले जाते. वटपौर्णिमेच्या दिवशी सुवासिनी उपवास करत वडाच्या झाडाची पूजा करून आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना करतात. या दिवशी वडाची पूजा केल्याने अखंड सौभाग्यासह जीवनात सुख आणि संपत्ती देखील प्राप्त होते. यामुळे या दिवशी वटसावित्रीचे व्रत विधीनुसार पूजा केल्यास शुभ फळ देते. ज्याप्रमाणे वटवृक्षाचे आयुष्य खूप जास्त असते, त्याचप्रमाणे पतीचे आयुष्यही खूप मोठे असावे अशी वडाच्या झाडाच्या मागची पूजा करण्याची धारणा असते. आता या दिवशी भरपूर महिला उपवास करत असतात. आता आपण उपवास करताना कोणते पदार्थ हे टाळायचे आहे, तसेच उपवास कसा सोडावा, गर्भवती महिला असतील किंवा मासिक धर्म असेल, सूतक असेल तर या काळामध्ये आपण पूजा करू शकतो का, उपवास करू शकतो का, या दिवशी केस धुवावेत का, तसेच अगदी अविवाहित मुली असतील तर त्यांनी या दिवशी उपवास पूजा करावी का, याचबद्दलची माहिती मी आज तुम्हाला या व्हिडिओमधून देणार आहे. तत्पूर्वी तुम्ही चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनल लाईक करा व सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे वटपौर्णिमेचा उपवास कोणी करावा, तर सर्व सुवासीन महिला वटपौर्णिमेचा उपवास करू शकता. पण आता काही अविवाहित मुलींना देखील उपवास करायचा असतो, तर तुम्ही देखील उपवास केला तरी पण चालेल. तसे तर मुलींसाठी हरतालिकेचा उपवास हा असतोच, त्या अविवाहित मुली नक्कीच करू शकता की ज्यामुळे आपल्याला चांगला पती मिळतो. पण वटपौर्णिमेची पूजा हे अविवाहित मुली करू शकत नाही. मग अगदी वडाला फेरे मारणे असेल किंवा वडाची पूजा करणे असेल तर ते आपण न करता फक्त या दिवशी आपण उपवास हा आवर्जून करायचा आहे. जेव्हा आपला विवाह होईल त्यानंतर आपण वडाची पूजा नक्कीच करू शकतो. आता या दिवशी उपवास कोणी करायचा आहे तर सर्वच महिला या दिवशी उपवास करू शकता. अगदी सूतक असेल किंवा मासिक धर्म असेल तर या काळामध्ये देखील आपण उपवास करू शकता. आता वटपौर्णिमेचा उपवास करण्याच्या देखील 3 पद्धती आहेत. आता काही ठिकाणी अगदी वडाची पूजा करून येईपर्यंतच उपवास केला जातो. त्यानंतर वडाची पूजा करून आल्यानंतर हा उपवास सोडला जातो. त्यानंतर मग पूर्णावरणाचा स्वयंपाक करून हा उपवास सोडतात किंवा इतर कोणताही गोडाचा पदार्थ बनवला जातो. तसेच काही ठिकाणी दिवसभर हा उपवास केला जातो, नंतर वटपौर्णिमेच्या दिवशी संध्याकाळी हा उपवास सोडला जातो. तर काही ठिकाणी दिवसभर आणि रात्रभर देखील हा उपवास केला जातो आणि दुसऱ्या दिवशी हा उपवास सोडतात. आता उपवास आपण करत असतो तेव्हा कोणत्या पदार्थांचे सेवन करावे, तर अगदी तुम्ही फलाहार करू शकता किंवा उपवासाचे पदार्थ ग्रहण केलं तरी पण चालेल.
किंवा अगदी काही ठिकाणी निरंकार म्हणजेच काही न खाता हा उपवास केला जातो. प्रत्येक ठिकाणची पद्धत ही वेगवेगळी असते. तुमच्या इकडे जशी पद्धत असेल तशा पद्धतीने तुम्ही हा उपवास करू शकता. आता या उपवासासाठी अगदी तुम्ही चहा घेऊ शकता, दूध घेऊ शकता, पण काही ठिकाणी अगदी कॉफी देखील घेतली जाते. पण उपवासासाठी कॉफी ही चालत नाही असे म्हणतात, त्यामुळे तुम्ही देखील कॉफी ही टाळायचीच आहे. तसेच उपवासाच्या दिवशी जास्त तेलकट पदार्थही खाऊ नये, कारण की ज्यामुळे आपल्याला पित्ताचा त्रास किंवा इतरही काहींना आजार असतात. आता काहींना उपवास करणे शक्य होत नाही, घरामध्ये लहान बाळ असतं किंवा त्या व्यक्ती आजारी असतात, तर अशा व्यक्तींनी उपवास केला नाही तरी पण चालेल. कारण की भरपूर वेळा आपण अगदी अगत्य करून उपवास करत असतो, पण आपला जरी उपवास असला तरी बाकीच्या व्यक्तींना घरामधील त्यांना उपवास नसतो, त्यांच्यासाठी आपल्याला काहीतरी बनवावंच लागतं. आणि उपवास म्हटला तरी पण घरामधील कामं ही काही राहत नाही, कामंही करावीच लागतात. त्यामुळे जर आपल्याला शक्य असेल तरच आपण हा उपवास करायचा आहे, कारण की आपण जरी आजारी पडलो तरी पण घरातील कामेही आपल्याला करावीच लागणार आहे. त्यामुळे आपल्या आरोग्याकडे बघून तुम्ही हा उपवास करायचा आहे. आणि जर तुम्हाला उपवास करणे शक्य नसेल तर अशा वेळेस फक्त तुम्ही वडाची पूजा सेवा केली तरी पण चालेल. आता सूतक असेल, मासिक धर्म असेल तर या काळामध्ये तुम्ही उपवास हा नक्कीच करू शकता, पण या काळामध्ये आपल्याला वडाची पूजा ही करता येणार नाही. आता जर तुमचं वटपौर्णिमेच्या दिवशी सूतक हे फिटत असेल तर अशा वेळेस तुम्ही केस धुवून मग वडाच्या पूजेसाठी जाऊ शकता. पण केस धुताना देखील आपण थोडंसं कच्चं दूध घ्यायचं आहे आणि त्यामध्ये चिमूटभर हळद टाकायची आहे आणि ते आपल्या केसांना लावायचं आहे, अगदी थोड्या स्वरूपामध्ये लावायचं आहे, तसेच शरीराला त्वचेला लावायचं आहे. आणि यानंतर आपण केस धुवायचे आहे आणि मग आपण वडाच्या झाडाची पूजा करू शकतो. आपण जी काही पूजा करू, सेवा करू तर त्याचे फळ हे आपल्याला निश्चितच मिळेल. आता मासिक धर्म असेल तर अशा वेळेस काय करावे? आता भरपूर महिलांचा मासिक धर्म हा फक्त 3 दिवसांचा असतो किंवा काहींचा 4 दिवसांचा किंवा काहींचा 5 दिवसांचा असतो. आता 3 दिवसांचा मासिक धर्म असेल, चौथ्या दिवशी अगदी तुमचं ब्लिडिंग होत नसेल तर अशा वेळेस तुम्ही अगदी केस धुवून पण तुम्ही हळद आणि कच्चं दूध लावायचं आहे केसांना आणि त्यानंतर तुम्ही वडाच्या झाडाची पूजा केली तरी पण चालेल. पण जर तुमचं चौथ्या दिवशीही ब्लिडिंग होत असेल तर अशा वेळेस तुम्ही वडाच्या झाडाची पूजा ही करू शकत नाही. तसेच अगदी 6वा दिवस असेल तर अशा वेळेस तुम्ही केस धुवून वडाच्या झाडाची पूजा ही करायची आहे. आता भरपूर महिलांना प्रश्न पडतो की आम्हाला तसेच केस धुवायचे आहे आणि त्यानंतर आम्ही वडाची पूजा करू शकतो का? तर आपल्याला इतर काहीही अडचणी नसतील तर अशा वेळेस आपण वटपौर्णिमेच्या अगोदरच्या दिवशीच केस धुवायचे आहे आणि त्यानंतर तुम्ही वडाच्या झाडाची पूजा ही नक्कीच करू शकता. पण यावर्षी अगोदरचा दिवस हा सोमवार आहे, त्यामुळे अगदी मंगळवारी तुम्ही केस धुवून वडाच्या झाडाची पूजा सेवा केली तरी पण चालेल. आता ज्या पण गर्भवती महिला असतील तर अगदी तुम्ही 6व्या महिन्यापर्यंत, 7व्या महिन्यापर्यंत वडाच्या झाडाची पूजा सेवा करू शकता, तुम्ही उपवास करू शकता, पण 7व्या महिन्यानंतर वडाच्या झाडाची पूजा करू नये असे म्हणतात. अगदी आपल्याला देखील त्या गोष्टीचा त्रास होऊ शकतो आणि नंतर आपण पुढच्या वर्षी तर वडाच्या झाडाची पूजा करणारच आहोत. त्यामुळे फक्त तुम्ही उपवास करावा. आपल्याला जेवढी जमेल तेवढी सेवा करायची आहे, पण आपल्या आरोग्याला सांभाळून सर्व गोष्टी कराव्यात. आता आपण या दिवशी 2 फळं उपवासासाठी चुकूनही खायचं नाही, तर ते म्हणजे पहिलं जांभूळ. आता जांभळाचा सध्या सीझन आहे, त्यामुळे आपण जांभूळ खात असतो, पण जांभूळ उपवासाला चालत नाही, त्यामुळे आपण ते खाऊ नये. त्यानंतरचं दुसरं फळ आहे तर ते म्हणजे चिंच. चिंच देखील आपण उपवासाच्या दिवशी चुकूनही खायचं नाही, तर ते 2 फळं झाडाला उलटे येतात, त्यामुळे आपण हे उपवासाच्या दिवशी चुकूनही खायचं नाही. वटपौर्णिमेच्या दिवशी आपण 5 सुवासिनी महिलांची ओटी भरायची आहे. तसेच त्याचसोबत कुलदेवीची ओटी भरायला देखील विसरायचं नाही. गहू घ्यायचा आहे, त्यामध्ये एक आंबा ठेवायचा आहे आणि याने आपण कुलदेवीची ओटी ही आवर्जून भरायची आहे. यामुळे आपल्याला कुलदेवीचा आशीर्वाद हा प्राप्त होत असतो. आता हा उपवास कसा सोडावा? तुम्ही अगदी उपवास कधीही सोडणार असाल, वडाची पूजा करून आल्यानंतर उपवास सोडणार असाल किंवा संध्याकाळी उपवास सोडणार असाल किंवा दुसऱ्या दिवशी उपवास सोडणार असाल, तर उपवास सोडताना नेहमी गोड पदार्थ हा बनवायचा आहे. तसेच उपवास सोडताना जे काही पदार्थ आपण बनवलेले आहेत तर तो नैवेद्य पहिल्यांदा गोमातेला ठेवायचा आहे. आता तुमच्याकडे गोमाता नसेल तर अशा वेळेस घरामध्ये कामधेनूची मूर्ती असेल तर तिथे हा नैवेद्य ठेवायचा आहे. थोड्या वेळ आपण तिथे नैवेद्य ठेवल्यानंतर घरातील सर्व व्यक्तींनी हा नैवेद्य ग्रहण करायचा आहे. यामुळे आपण जो काही उपवास करतो तर त्या व्रताचे आपल्याला संपूर्णपणे फळ हे मिळत असते, कारण की गोमातेमध्ये 33 कोटी देवतांचे वास्तव्य असते. तसेच या दिवशी कोणतीही महिला अचानक दारावरती आली तर त्या महिलेची देखील आपण गहू आणि आंब्याने ओटी ही आवर्जून भरायची आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.